या ठिकाणी पकडण्यात आलेलं होतं छत्रपती संभाजी महाराजांना. हा वाडा आहे तो सरदेसाई वाडा. तर अशा प्रकारे वाडा आहे भैया, पूर्ण पडलेला आहे.
का संभाजी महाराज.
याला पकडण्यात वाड्याचे अवशेष आहे काही, बघू शकता तुम्ही. पूर्ण एरिया किती खतरनाक ठिकाणी आहे काय पण. हे मंदिर आहे महादेवाचं, इथली पिंड गायब केलेली आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, गाभाऱ्यात पिंडच नाही इथं. आणि हे जे ती खंडित केलेली आहे मुघलांनी त्या काळात पिंड. आपल्या धर्माविषयी त्यांची क्रूरता बघू शकता तुम्ही कशी होती. नंदी अक्षरशः खंडित केलेला आहे. या ठिकाणी संगमेश्वर मंदिर होतं, प्राचीन मंदिर आहे. आणि या साईडला वाडा आहे. अजून बघूया तिथं काय काय.
लय लांबून फोटो
या खंडित केलेल्या मूर्ती या ठिकाणी बघू शकता तुम्ही. आणि या साईडला अजून एक मंदिर आहे,
ते काय ते.
याच्यावर पुरातन वास्तुशिल्प आहे, पण खंडित करण्याचा प्रयत्न केलेला आहे याच ठिकाणी बघू शकता तुम्ही. आणि या ठिकाणी पण मूर्ती खंडित केलेली.
मंदिर, शिव मंदिर पुरातन. थांब, झाडू गिडू आणला पहिले झाडून काढू हे मंदिर आपण. फोन जायचा नाही तरी. <laughs>